केला पोलीस स्टेशनमधून मला बोलवण्यात आले. थर्ड पार्टी व्यवहार असल्यामुळे थर्ड पार्टीने मला बोलवलं 19 तारखेला. तर 19 तारखेला मी पोलीस स्टेशनला गेलो असता तर त्यावेळेस मला पोलिसांना मी जे रिक्वेस्ट करत होतो चेक देतोय म्हणून व्यवहार संदर्भात, तर त्या संदर्भात माझं काही ऐकून न घेता, चेक न घेता माझ्यावर डायरेक्ट मारहाण, म्हणजे मारहाण चालू केली माझ्यावर. नंतर त्यानंतर मला कमीत कमी अर्धा पाऊण तास मला मारहाण केली. कमी पोलीस कर्मचाऱ्यांनी, 2-3 जण अधिकारी होते त्या तिघांनी. त्यानंतर मला तिथून एक अर्धा पाऊण तास मारहाण केल्याच्या नंतर मी त्याच दिवशी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेलो असता तिथं मी म्हणजे माझे ट्रीटमेंटसाठी गेलो तर तिथं काय ट्रीटमेंट वगैरे केली मी, माझे सगळे केले, पण तिथं माझा कोणी जबाब लिहून घेतला नाही की का मारहाण झाली, कशा संदर्भात काय. तिथून पुढे मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी SP ऑफिसला गेलो असता SP ऑफिसला मी अर्ज केला 22 तारखेला. अर्ज केल्यानंतर SP साहेबांना मी 23 तारखेला भेटलो. 23 तारखेनंतर SP साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी DYSP साहेबांना भेटायला लावलं. DYSP साहेबांना भेटून त्यांनी माझ्या अर्जावर सही करून लिहून दिले की तत्काळ PI कोतवाली पोलीस स्टेशनला कारवाई करावी पुढची. पण त्याच्यानंतर माझा आजपर्यंत, आज 26 तारीख आहे, आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. जे अधिकारी आहेत 3, यांच्यावर माझ्याकडून जो गुन्हा दाखल करण्यासाठी मी निवेदन केले तो गुन्हा दाखल व्हावा अशी विनंती आहे माझी. आजपर्यंत अजून काही गुन्हा दाखल घेतलेला नाही, पुढची प्रोसेस त्यांनी कोणतीही केलेली नाही आहे.
कोणावर गुन्हा दाखल करण्यात यावे?
कोतवाली पोलीस स्टेशनमधील 3 अधिकारी
बोल.
पोलीस स्टेशनमधील, कोतवाली पोलीस स्टेशनमधील 3 कर्मचारी अधिकारी. तर त्या संदर्भात मी SP ऑफिसला गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज पण दिलेला आहे, पण पुढे अजून काय माझी काय चौकशी वगैरे झालेली नाही.
तुझी मागणी काय?
मागणी एवढीच आहे की जे अधिकारी आहेत कर्मचारी ते पोलीस स्टेशनचे कोतवालीचे 2-3 जण, तर त्यांच्याशी फक्त त्यांनी जे गुन्हा केला, मला मारहाण केली आहे, माझ्या कोणता गुन्हा नसतानाही, तर त्यांच्यावर कारवाई सक्त करण्यात यावी.